नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्यावेळी मित्रांनो आपण बहिणीचं हक्क सोडपत्र करून घेत असतो त्यावेळी कोणती सावधानता बाळगली पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी आपण आपल्या बहिणीचं ज्यावेळी हक्क सोडपत्र करून घेत असतो, रजिस्टर नोंदणी रजिस्टर ऑफिसमध्ये बहिणीला बोलवून तिला जर मुलं असतील तर त्या मुलांना बोलवून हक्कसोड करून घेत जाताना कोणती सावधानता बाळगली पाहिजे किंवा हक्कसोड करत असताना त्यामध्ये जो मजकूर हक्कसोडमध्ये केलेला असतो ते मजकूर लिहित असताना त्यामध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणती सावधानता पाळली पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहत आहोत. महत्त्वाची जर गोष्ट आपण पाहिलं, बहीण हक्कसोड देते म्हटल्यानंतर आपण एखाद्या वकिलाची भेट घेतो किंवा जे आपली नोटरी करणारे असतात त्यांची भेट घेतो. घाई गडबडीमध्ये आपण नोंदणी करून हक्क सोडपत्र बहिणीचं घेत असतो. अशावेळी फार मोठी अडचण निर्माण होते. घाई गडबडीत हक्कसोड बहीण देते म्हणून कुठल्याही नोटरीकडं तुम्ही नोटरी विना मोबदला का मोबदला हक्कसोड केलं या संदर्भात फार मोठा गोंधळ होऊ शकतो. मी काय म्हणतोय मित्रांनो बघा, विना मोबदला आणि मोबदला हा जर त्यामध्ये शब्द असेल नसेल तर फार मोठ्या अडचणीला आपण पुढील काळामध्ये अडचणीत येऊ शकतो. माझ्याकडे एक केस लॉ आहे, त्या संदर्भातच तुम्हाला सांगतो. माझ्याकडे स्वतःच क्लायंट आले होते, त्या संदर्भातलीच घटना मी तुमच्याशी आता शेअर करणार आहे. मित्रांनो, आत्ता ज्या बहिणीनं भावावर दावा दाखल केला ती बहीण कमीत कमी 70 ते 75 वर्षाच्या पुढील आहे. आता हा दावा कशा पद्धतीनं दाखल केला आहे पहा. भावाने बहिणीकडून हक्क सोडपत्र करून घेतलं होतं, त्यामध्ये विना मोबदला हक्क सोडपत्र अशा पद्धतीनं नोटरीवाल्याकडं नोटरी करून घेतलेली होती. मजकूर तयार करून घेऊन रीतसर रजिस्टर नोंद केली होती, पण नोटरीवाल्यांच्याकडं त्यांनी करून घेतलेलं होतं, जे नोटरी स्टॅम्प करतात त्यांच्याकडून. तर ह्यामध्ये नेमका फरक काय मित्रांनो, विना मोबदला हा शब्द त्यामध्ये टाकला होता आणि ज्यावेळी मामाचं आणि भाच्याचं ज्या बहिणीनं दावा दाखल केला होता त्या भाच्याचं आणि मामांचं एकाच गावात राहत असल्यामुळं थोडंसं ट्रॅक्टर देण्यावरून घेण्यावरून वाद निर्माण झाला. आता हा वाद कुणाचा होता नेमका? बहिणीच्या मुलाचा आणि मामाच्या मुलग्याचा. ट्रॅक्टर एकमेकाला उसणं पैरं करत होते, त्यामुळे थोडंसं ट्रॅक्टर मामाच्या मुलानं दिला नाही बहिणीच्या मुलाला, त्यामुळं दोघांच्यामध्ये थोडंसं अंतर आलं आणि त्या रागापोटी भाच्यानं मामावर केस टाकली, आमच्या आईचा आम्हाला हिस्सा पाहिजे म्हणून. आणि सदरचं प्रकरण घरातल्या घरात न मिटता, गावातसुद्धा न मिटता मेहरबान कोर्टात दावा दाखल करण्यासाठी आलं. आणि ज्यावेळी दाखल दावा केला त्यावेळी हक्क सोड करून दिलेलं होतं. हक्क सोड करून दिल्यानंतर तुम्ही म्हणणार आता बहिणीला हिस्सा मिळत नाही. पण मित्रांनो, ज्यावेळी दावा दाखल केला त्यावेळी त्यामध्ये विना मोबदला हक्क सोड असं शब्द दिलेला होता, तरीसुद्धा मेहरबान कोर्टामध्ये दावा हा स्टँड झाला. त्यानंतर जे भाऊ होते, इतर तीन होते, एका संगटच बांधलं झालं होतं, त्यांनी त्यांना नोटीस मेहरबान कोर्टामध्ये गेली. गेल्यानंतर रजिस्टर मेहरबान कोर्टात हजर झाले आणि त्यानंतर त्यांच्या म्हणण्यामध्ये किंवा कैफियतमध्ये असं म्हटलं गेलं की आम्ही ह्या बहिणीला 7-7 लाख रुपये त्यावेळी त्या मान्यानं खर्च आमच्या वडिलांनी करून हिला लग्न करून सोनं 10 तोळं सोनं घालून लग्न करून व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं हिंदू संस्कृती रीतिरिवाजानुसार लग्न करून दिलेलं आहे. त्या संदर्भात जे काय सोनं घातलेलं आहे त्याच्यासुद्धा आमच्याकडे पावत्या आहेत, इतर खर्चाच्या सुद्धा अजूनसुद्धा आमच्याकडे पावत्या आहेत. आणि ज्यावेळी त्यांनी असं त्या कैफियतमध्ये घातल्यानंतर ज्यावेळी पावत्या नावा कुणाच्यात हे विचारल्यानंतर त्यावेळी त्यांना असा प्रश्न पडला की ह्यानेच ह्यांच्या नावावर पावत्या त्या सोनं घेतलेलं होतं, त्यामुळं मोबदला दिला का नाही दिला असा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळं कुठलंही हक्क सोड बहिणींचं करत असताना मित्रांनो, त्यामध्ये स्पेसिफिकेशन तुमचं येणं गरजेचं आहे. जे हक्क सोडपत्र नोंदणीकृत करावं आणि त्यामध्ये जे काय मोबदला दिला असेल, मग तुमचा उणा मोबदला करताय का मोबदला दिल्याला मोबदला त्यामध्ये मेन्शन करताय हे महत्त्वाचं आहे. विना मोबदला म्हणला असाल तर कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता तुम्ही केलेलं हक्कसोडपत्र, अशा हक्कसोडपत्रामुळे ह्या केसमध्ये सदरचं प्रकरण कोर्टामध्ये आता प्रलंबित आहे. दोन पवित्र नातं आपल्या बहिणीचं आणि भावाचं त्यामध्ये वितुष्ट निर्माण झालेलं आहे. अशा काही घटना भविष्यकाळात होऊ नये म्हणून तुम्ही ज्यावेळी नोंदणीकृत रजिस्टर हक्कसोड बहिणीचं करून घेता त्यावेळी तुम्ही कायदेशीर तुमच्या वकिलांचा सल्ला घेणं अतिशय उपयुक्त आहे. त्याशिवाय हक्कसोडपत्र किंवा कुठलाही इतर कागद असेल तर कायद्याच्या बाबतीतला गोष्ट जर असेल कुठल्याही नोटरीवाल्यांना किंवा यांना न विचारता रजिस्टर तुमच्या वकिलांचा सल्ला घेऊन तुम्ही हक्क सोड करून घेणं गरजेचं आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच मित्रांनो, एखादा कागद तयार करत असताना पूर्णपणे काळजी करून जी व्यक्ती त्यामध्ये या क्षेत्रामध्ये जी व्यक्ती वकील तुमच्या संबंधित असेल त्यांचा सल्ला घेतल्याशिवाय अशा कुठल्याही प्रकारचं हक्क सोड असेल, मृत्यूपत्र असेल किंवा इतर कुठलाही महत्त्वाचा दस्तऐवज असेल तुम्ही करू नका. मित्रांनो, माझ्या चॅनलला अनेक असेच व्हिडिओ टाकलेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.